इगतपुरी नगरपरिषदेवर गेल्या तीस वर्षापासून Shiv Sena उबाठाची एकहाती सत्ता ठेवणारे माजी नगराध्यक्ष Sanjay Indulkar यांनी भाजपत पक्षप्रवेश केल्यानंतर डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी खासदार Rajabhau Waje, माजी आमदार Vasant Gite, जिल्हाध्यक्ष DG Suryawanshi यांनी शिवसैनिकांची तातडीची बैठक घेतली.
भाऊ, निवृत्ती भाऊ आणि सगळे पदाधिकारी आज इथं उपस्थित झालेले. आपल्याला फक्त विषय एकच आहे की उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला उमेदवारी आणि निवडणूक.
असं वाटतं हे सगळ्या गोष्टी संजय इंदुलकरला तुम्ही विचारलेलं बरं असतं. कारण काय झालेलं आहे, चाळीस वर्ष ज्या माणसाला पक्षाने सगळं काही दिलं, आजही कालपर्यंत आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, उद्या पण आमचा त्यांच्यावर विश्वास राहणार आहे. अजूनही त्यांनी नीट विचार करून हा निर्णय घ्यावा, कारण इगतपुरी त्या सगळ्याच मंडळींना विचार त्यांचा निर्णय हा पटलेला नाही.
आपण मग परत एकदा चर्चा करणार इंदुलकरांशी.
निश्चितपणे आम्ही आज उद्या पण त्यांच्याशी चर्चा करू.
यामागचं नेमकं कारण समजलं का? का बरं त्यांनी आपल्याला?
त्यांना विचारा, पस्तीस वर्ष तुम्ही राजकारण केलं, मग तुम्ही असं काय घडलं का रात्री तुम्ही लगेच भारतीय जनता पार्टीची निवड केली?
मग आगामी निवडणुका मग आता दबाव वाढवणार आहे का मग Mahavikas Aghadi प्रभाव?
पक्षापेक्षा माणसं मोठी नसतात. तिथं Vasant Gite असो, Rajabhau Waje असो की संजय भाई इंदुलकर असो, आपण स्वतः विचार केला पाहिजे की ज्या पक्षाने आपल्याला लहानचं मोठं केलं, एवढं मोठ्या पदावर नेलं, तो विचार त्यांनी केला पाहिजे. आपल्या जनतेचा विचार केला पाहिजे.
आता महाविकास आघाडीच्या नेत्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार.
हा जो काय आम्हाला स्वतंत्र उद्धव साहेबांनी दिलेला आहे, आम्ही सगळे पक्ष एकत्र बसून निर्णय घेऊ.